अकोल्यात शिवशाही बसची मोठी दुर्घटना टळली. जिल्ह्यातील मूर्तिजापूरवरून अकोल्याला येणाऱ्या शिवशाही बसचे ब्रेक झाले निकामी. बस चालकाच्या समयसूचकतेमुळे मोठा अपघात टळला. ब्रेक निकामी झाल्यानंतर चालकाने बस बंद पडलेल्या पेट्रोल पंपात घुसवल्याने मोठा अनर्थ टळला. अकोल्यातील अशोक वाटिका चौकातील ही घटना घडली. बस चालक मनोज तायडे यांच्या समयसूचकतेमुळे प्रवाशांचे प्राण वाचले. त्यामुळे लोकांकडून त्याचे कौतुक होत आहे.
आणि आता डेपोवर चाललो होतो, तर इथं अशोक वाटिकेच्या अगोदर सिग्नल बंद होता. सिग्नल बंद असल्यामुळे मी गेअर बदलला. गाडी थांबवायच्या हिशोबानं गाडी पेंट करून आलो, तर गाडीचं ब्रेकचं पायडल एकमध्ये एकदम आतमध्ये गेलं. माझ्या ते लक्षात आलं की गाडीचे ब्रेक लागून नाही राहिले, ब्रेक फेल झाले. त्यामुळं मी या भीतीचा सहारा घेऊन गाडी भीती गाडी हे लेफ्ट साईडला मारून भीतीला टेकवली.
किती प्रवासी होते?
अं, या
प्रवासीच होते आमची गाडी.
अं, नुकसान काय झालं तुमचं?
गाडीचं नुकसान झालं. काच फुटला गाडीचा आणि समोरचा शेव चपला. लागू लागू वगैरे कोणालाच नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.